लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल असा हा पापड आहे. एकदा खाल्ला की खातच राहावासा वाटेल असे पापडाचा प्रकार आहे. बघा तुम्ही बघू शकता, तिप्पट चौपट फुलेला तांदळापासून केलेला पापड आहे. तांदूळाचं पावडर किंवा उकड काढण्याची बिलकुल गरज नाही. सोप्यात सोपी पटकन होणारी ही पापडाची रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यावर छान फुलत आहे आणि कोणालाही करता येईल. पापड लाटायची किंवा अजून उंडे करायची गरज नाही, झटपट होणारा असा हा पापड आहे आणि चवीला पण फार छान लागतो. एकदा जर तोंडाला लागला तर खातच राहावा असा वाटेल संपेपर्यंत. असा हा तांदळापासून केलेला पापड आहे. बघा तुम्हाला मी पाच ते सहा पापड तळून दाखवले, किती छान फुलत आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला दाखवलं आहे पापड किती फुललेला आहे. बघा मस्त असे एकदम पातळ झालेले आहे कागदासारखे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. यात तुम्ही वेगवेगळे फ्लेवर ॲड करू शकता. चला तर मग बघूया रेसिपी. यासाठी घ्यायचे आहे एक ग्लासभर तांदूळ. मी रेशनचे तांदूळ घेतले आहे, जे जाडे तांदूळ येतात, एकदम महागाचे वगैरे घ्यायची गरज नाही. मी टोटल दोनशे पन्नास ग्रॅम तांदूळ घेतलेले आहे आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. मी जवळपास दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतले आणि रात्रभर छान भिजवून ठेवायचे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी एक चमच फुलखार प्लेन करून घ्यायचा आहे, अर्धा चमच सोडा घ्यायचा आहे आणि अर्धा चमच मीठ घ्यायचं आहे. मीठ फार मोजून टाकायचं आहे कारण फुलखारमध्ये मीठ असतं. आणि तांदूळ बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तांदूळ छान मुरलेले आहे. बघा दोन तुकडे होत आहेत छान. आता एक कुकर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे, पाण्यामधून झारून घ्यायचे तांदूळ. जुनं पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आणि यामध्ये आता पाच ग्लास पाणी टाकायचं आहे. ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतले त्याच ग्लासने पाच ग्लास पाणी टाकायचं आहे. गॅस चालू आहे बघा. यामध्ये आता सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. जिरं, ओवा, फुलखार, मीठ आणि सोडा सर्व प्रमाणात टाकायचं आहे. फुलखारमध्ये मीठ असतं म्हणून मिठाचं प्रमाण थोडं कमीच करायचं आहे. आणि झाकण लावून पाच शिट्ट्या काढायच्या आहे छान. आणि इकडे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायच्या आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या व्यवस्थित होईल किंवा लाल मिरची कुटून टाकली तरी चालेल.
बघा पाच शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. बघा भरपूर पाणी आहे, थोडं बुडायला लागतंच आणि तांदूळ छान शिजलेले आहेत. बघा छान घोटून घ्यायचं आहे एखाद्या चम्मचनी. जर पाणी राहिलेलं असेल थोडं जास्तीचं तर पाच मिनटं आणखी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बघा तांदूळ पूर्ण शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं झालेलं आहे. हिरव्या मिरच्या मी बारीक केलेला ठेचा टाकून घेते. यामध्ये तुम्ही कोथिंबीर किंवा पालक पण बारीक चिरून टाकू शकता याच वेळेस, आधी टाकायचा नाही आहे. बघा आणि आता एका प्लेटमध्ये थंड करून बघायचं आहे, व्यवस्थित झालेला आहे, परफेक्ट आहे एकदम, असंच पाहिजे. यामध्ये पाणी असायला नको, जर जास्त पाणी राहिलं तर पापड व्यवस्थित होणार नाही. आणि थंडगार करून घ्यायचं. आता एक मी प्लास्टिक घेतला आहे, त्यामध्ये गोळा टाकायचा आहे, चम्मचनीच टाकून घ्यायचा आहे. बघा थोडं तेल लावायचं आहे फक्त, जास्त तेल लावायचं नाही आहे. आणि बघा गोळा छान सेट झालेला आहे. हाताने थोडं प्रेस करायचं आणि एखाद्या प्लेटनी किंवा पोळपाटने प्रेस करून घ्यायचं आहे. बघा छान गोल असा पापड तयार झाला आहे, एकदम पातळ झालेला आहे. जर जाड हवा असेल तर थोडा जाड पण करू शकता. मोठ्या पॉलिथिनवर टाकायच्या पहिले थोडं किंचित तेल लावलेलं आहे, कारण भरपूर आसट असतं म्हणून थोडं किंचित तेल लावायचं आहे. आणि बघा अल्ला दिसा निघून जातो. परत मी दोन ते तीन पापड तुम्हाला करून दाखवते. बघा छान हाताने पण पसरवता येते, पटापट होतील, काहीच वेळ लागणार नाही. कोणी जर सोबत असेल तर पटकन होऊन जाईल. बघा एकदम पातळ असे पापड हाताने पण करता येतात, फक्त बोट फिरवलं की पापड तयार होतो. आणि टाकून घ्यायचे. बघा पटकन निघतो पण. आणि दुसऱ्या मोठ्या पॉलिथिनवर पटकन काढून मोकळा करायचा आहे. बघा असे पटापट मी करून घेतलेले आहे. डायरेक्ट तुम्ही पॉलिथिनवर सुद्धा टाकून, मोठ्या पॉलिथिनवर टाकून पण करू शकता. बघा जाड पातळ जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. बघा मी घरातच फॅनखाली सुकवले आहे, दोन तासानंतर छान सुकत आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि अल्लादे निघत आहे, कुठेही चिपकणार नाही आहे. एकदम पारदर्शक असे पातळ तांदूळाचे पापड तयार झाले. फक्त तांदळापासून केलेले आहे आपण, कुठलंही पावडर किंवा उकड काढायची गरज नाही आहे. बघा आणि पटापट होतात, करायला जास्त वेळ लागत नाही. मोठे लहान सर्वच तुम्ही पापड करून घेऊ शकता. बघा अशा प्रकारे जाड पण पापड तयार झालेला आहे आणि सुकून पण झालेले आहे फॅनखाली. आणि घरातच सुकवायचे, बाहेर भरपूर धूळ असते त्यामुळे मी घरातच सुकवते फॅनखाली. बघा पटापट बघा असे छान पारदर्शक झालेले आहे, पटापट निघतायत पण फार काही त्रास पण होत नाही करते वेळेस. बघा एकदा उन्हाळ्यात नक्की करून बघा. उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये हा विशेष एक पदार्थ आहे की जो पटकन होतो आणि खायला पण रुचकर लागतो. आता एका ग्लासमध्ये जवळपास माझे पन्नास पापड झालेले आहे. मी काही खूप मोठे केले आहे, काही छोटे केलेले आहे. आणि बघा तीन ते चार तासात छान वाळून पण झालेले आहे. बघा एकदम पातळ झाले. आणि एका कपड्यामध्ये मी दोन दिवस उन्हात ठेवून नंतर मी तुम्हाला तळून दाखवते. बघा एकदम फुललेला आहे, बघा तुम्ही बघू शकता, आणि छान पातळ झालेला आहे. त्याला टाकल्याबरोबर तिप्पट चौपट फुललेला हा पापड आहे. मी तुम्हाला चार ते पाच पापड तळून दाखवते आणि एकदा नक्की करून बघा आणि तुमचे पापड कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि कुणालाही आवडतील अशी याची चव आहे. तुम्ही यामध्ये आवडीनुसार अजून मसाले ॲड करू शकता, ओवा वगैरे टाकू शकता तुम्ही. बघा आणि छोटे छोटे जर पापड केले तर एका ग्लासमध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पापड होतातच. जर तुम्हाला जास्त पापड करायचे असतील तर तुम्ही प्रमाण दुप्पट घेऊ शकता. बघा किती भरपूर फुललेलं आहे, तिप्पट चौपट, आणि किती पातळ झालेले आहे आणि चवीला पण छान लागतात आणि कलरला पण छान झालेले आहेत. तुम्हाला मी एका ताटामध्ये सर्व पापड तळले दाखवते. बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पापड मी तुम्हाला आता तोडून दाखवते. बघा किती पातळ झालेला आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.